Audio Jungle. Audio Jungle.
बुलडाणा जिल्हा पोलीस विभागातील रिक्त पदांची पदभरती आज एकोणावीस जूनच्या सकाळपासूनच सुरू झाली आहे. एकूण एकशे तेहतीस पदांसाठी होत असलेल्या या जागेंसाठी पोलीस शिपाई, महिला पोलीस शिपाई, बँड्समन अशा पदांचा समावेश आहे. पोलीस कवायत मैदानावर उमेदवारांची चाचणी केली जात आहे. पोलीस मुख्यालय परिसरात कागदपत्रांची पडताळणी होत आहे. एका दिवसात तब्बल पाचशे उमेदवारांना भरती प्रक्रियेत सामोरे जावे लागत आहे. जिल्हा पोलीस विभागातील एकशे तेहतीस जागांसाठी दहा हजार दोनशे छत्तीस उमेदवारांनी अर्ज केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली. दरम्यान भरती प्रक्रियेत कुठलाही गैरप्रकार घडणार नाही या अनुषंगाने जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. परजिल्ह्यातील विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. उमेदवारांची एकाच दिवशी दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा भरती असेल तर त्यांच्यासाठी तीन जून नंतर भरती घेतली जाणार आहे.
आज पाचशे उमेदवारांनी रिपोर्ट रिपोर्टिंग करायचं होतं, त्याच्यापैकी तीनशे तीसच्या आसपास उमेदवारांनी रिपोर्टिंग केलेलं आहे आणि आता त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होऊन त्यांचे डिटेल्स बनून त्या ग्राउंडच्या चाचणीसाठी ह्या टीम्स आता रवाना झालेल्या आहेत आणि दुपारपर्यंत या गोष्टी कंप्लीट होऊन त्यांचा देखील रिझल्ट तयार होईल.
तर संपूर्ण ग्राउंडवर सीसीटीव्ही लागलेली दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
भरती पारदर्शक व्हावी, कुठेही भ्रष्टाचाराला वाव मिळू नये, कुठेही कर्मचारी उमेदवारांची फसवणूक होऊ नये आणि अशा परिस्थितीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सूचना केल्या आहे. आमच्या स्वतःच्या टीम्स इथे कार्यरत आहेत गोपनीय प्रमाणे गोपनीय मार्गाने आणि कुठेही दलाली होणार नाही. काम करून देतो, पोलिसांची ओळख आहे म्हणून तुम्हाला सिलेक्शन करून देईन, अशा प्रकारे लोकांना सा साध्या मुलांना नोकरीसाठी ज्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत अशा लोकांना फसवून ग्रामीण भागातल्या त्यांची लूट होणार नाही याकडे देखील आम्ही प्रकर्षाने लक्ष देतोय आणि असा जर आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई आम्ही करणार आहोत.